राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील खरबडी ते नागठाणा दरम्यान अज्ञात महिलेला अज्ञात वाहनाने चिरडून घटनास्थळावरून पसार झाल्याची घटना आज दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान घडली. माहिती मिळताच जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती शेवतकर बादशहा, अमोल खंडारे, भूषण तिहिले घटनास्थळावर पोहोचून सदर महिलेचा मृतदेहाला श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन गृहात पाठवण्यात आले आहे. घटनास्थळावर ग्रामीण पोलीस स्टेशनचे दीपक कानडे, ज्ञानेश्वर रडके यांनी पंचनामा केला. अपघातग्रस्त वाहन घटनास्थळावरून पसार असल्याने कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल अद्यापपर्यंत झाला नसून पुढील तपास ठाणेदार सुरेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.